नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे अठरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची महत्वाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पाच मागण्या मान्य. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजचे अपडेट सहित चला सुरू करूया. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पाच महत्त्वपूर्ण प्रलंबित मागण्या मान्य करण्यात आल्या असून सदर मागणीवर अधिकृत कार्यवाही सुरू असल्याचे माननीय मुख्य सचिव यांच्याकडून नमूद करण्यात आलेले आहे. दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी मंत्रालय दालनामध्ये राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांचे राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. तर यामध्ये काही मागण्या सद्यस्थितीमध्ये अधिकृत कार्यवाही सुरू असून त्याबाबत सध्या सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये प्रस्ताव चर्चेला जाऊन त्याबाबत निर्णय घेतला जाणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्यातील एन पी धारकांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा प्रभाव हा दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस पासून राहणार असून त्याप्रमाणे शासकीय आदेश पारित होणार असल्याचे निर्वाळा माननीय मुख्य सचिव श्री नितीन करीन यांनी चर्चेदरम्यान दिला आहे. वाढीव महागाई भत्ता. राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता वाढ तत्वर मंजूर करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. निवृत्त वेतनाचे वय साठ वर्ष. राज्यातील कर्मचाऱ्याचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबतचा अधिकृत प्रस्ताव माननीय मंत्रिमंडळ पातळीवर सादर करण्यात आला असल्याचे नमूद करण्यात आले आहे. सेवानिवृत्ती उपदान. राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम चौदा लाख रुपये ऐवजी केंद्र सरकारप्रमाणे पंचवीस लाख रुपये इतकी निश्चित करण्याबाबतचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सेवा अंतर्गत प्रश्न. राज्यातील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सेवा अंतर्गत प्रश्न जसे सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना बारा वर्ष चोवीस वर्ष व बक्षीस संमती शिफारस केल्यानुसार तसेच इतर प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी जुलै दोन हजार चोवीस मध्ये शिक्षण सचिव पातळीवर चर्चासत्राचे आयोजन करून योग्य निर्णय घेतला जाणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिलं आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.